नगर विसावा पूर्ण केलेल्या स्वप्नील पवारचा मानकऱ्यांकडून सत्कार. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या चौथ्या नंदीध्वजाचा नगर विसावा पूर्ण केल्याबद्दल ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सोमनाथ मेंगाणे, चौथ्या नंदीध्वजाचे मास्तर कुमार शिरशी, प्रसाद कुमठेकर व समस्त चार नंबर नंदीध्वज ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. रूपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी पवार परिवाराच्या वतीने मानकऱ्यांचा सत्कार करण्यात आला व तदनंतर महाप्रसाद देण्यात आले. सदर प्रसंगी नंदीध्वजधारक व पवार मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, एक मिनिट, इकडे बघा. धन्यवाद. दादा, इकडे समोर. ओके, इकडे बघा समोर. ओके. इकडे समोर बघा सगळे. एक मिनिट.
बाईक. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामच्या यात्रेदिवशी स्वप्नील पवार, स्वप्नील राजू पवार हा सिद्धेश्वर भक्त नगर नगर प्रदक्षिणा मारला. आनंदाची गोष्ट आहे. सिद्धारामांना त्याच्यावर आशीर्वाद देऊन त्यानं जो मेहनत म्हणजे हे केला होता, व्यायाम किंवा कष्ट, त्या कष्टाचं फळ सिद्धरामेश्वरने त्याला दिला. असेच त्याच्या उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी त्या सिद्धरामेश्वरने प्रार्थना करून माझे दोन शब्द संपतो.
शिर्शी. तर ह्या यात्रेमध्ये जे दोन हजार चोवीसची जी यात्रा झाली त्याच्यामध्ये स्वप्नील राजू भाऊ पवार यांचे चिरंजीव अ, अ, स- स्वप्नील राजू पवार हे स्वतः जो न नगर प्रदक्षिणा केले अक्षता दिवशी खूप उत्तम प्रकारे व खूप छान पद्धतीने त्यांनी नगर प्रदक्षिणा केलेला आहे. तर हे नगर प्रदक्षिणा करण्यासाठी जे मास्तर लोक व तो स्वतः जो कष्ट केलेला आहे, व्यायाम व प्रॅक्टिसला जो साथ दिला व मास्तर लोकांनी जे त्याच्यासाठी जे प्रॅक्टिस घेतलेले आहेत ते उत्तम प्रतीचं त्याला तो अ, प्रॅक्टिसचा जो सराव झाला होता त्या त्याचं अ, फळ त्याला सिद्धरामेश्वरांनी नगर प्रदक्षिणेच्या स्वरूपात दिलेला आहे. तर अ, त्याला अ, तो ह्याच प्र हे ह्याच अ, अ, पद्धतीने त्याला श्री रूपाभवानी माता व श्री सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद कायमस्वरूपी त्याच्यावर राहू दे.